नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय इथं गुगलच्या डूडलऐवजी आपलं स्वतःच्या चॅनलचं नाव आलेलं आहे. तर इथं हे चॅनलचं नाव आपण कसं ॲड करायचं किंवा आपण जे ब्राउझर वापरतो, आता इथं मी Chrome browser वापरतोय, या Chrome ब्राउझरमध्ये इथं हे जे काय आपल्या BTCorner हे यूट्यूबचं चॅनलचं नाव आलेलं आहे, तर हे कसं ॲड करायचं किंवा अशा प्रकारे कसं आणायचं, म्हणजे जे गुगलचं नाव असतं किंवा गुगलचं डूडल असतं तर त्याच्याऐवजी आपल्या स्वतःच्या नावाचं डूडल कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगलवरती सर्च करायचं आहे GoogleDoodle extension. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुमच्या पुढे पहिलीच लिंक येते my doodle Chrome web store अशा प्रकारचा ऑप्शन दिसतोय. आणि त्यानंतर इथं माय डूडलच्याच पुढे आता इथं रिमूव्ह फ्रॉम क्रोम दाखवतोय. आता हे मी एक्सटेन्शन ऑलरेडी ॲड केलेलं आहे. आता मी हे पुन्हा तुम्हाला ॲड करून दाखवतोय अनइन्स्टॉल करून. तर आता इथं हे माय डूडल अशा प्रकारचं याचा आयकॉन आहे आणि त्याच्याच पुढे इथं निळ्या रंगामध्ये दिलेलं आहे ॲड टू क्रोम. याच्यावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप मेसेज ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला ॲड एक्सटेन्शन हा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केलं की त्यानंतर हे जे एक्सटेन्शन आहे ते आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये ॲड होऊन जाईल. आणि त्यानंतर आपला जो प्रोफाईल फोटो आहे त्याच्या शेजारी डाउनलोडचा ऑप्शन किंवा आयकॉन दिसते, चिन्ह दिसते. त्याच्यानंतर इथे एक्सटेन्शनचं चिन्ह दिसते, याच्यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी माय डूडल हा या ठिकाणी एक्सटेन्शनचा ऑप्शन किंवा पर्याय इथे आलेला आहे. याच्यावर सिंगल क्लिक करा. सिंगल क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता इथं हे जे एक्सटेन्शन आहे हे जर तुम्हाला ऑफ करायचं असेल तर इथंच ऑन ऑफचा ऑप्शन दिसतोय. इथं ऑन जर केलं तर हे एक्सटेन्शन या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. आता इथं बघा माय डूडल अशा प्रकारचं एक्सटेन्शन किंवा जे नाव आहे ते आपण इथं टाकले. आता इथं मी तुम्हाला पुन्हा एकदा टॅब ओपन करून दाखवते Google, आणि त्यानंतर हे बघा माय डूडल इथं अशा प्रकारचे एक्सटेन्शन हे जे नाव आहे ते आलेलं आहे. आता इथं बघा पुन्हा एकदा आपण माय डूडलवरती जाऊ आणि त्यानंतर इथे जे नाव आहे इथं आपण जे नाव टाकू तेच एक ठिकाणी येऊ शकतो येते. आपण आपल्या चॅनलचंच नाव टाकूया. अशा प्रकारे टाकलं की त्यानंतर इथे डिफॉल्टली ते सेट झालेलं आहे. जर समजा तुम्हाला एखादा फोटो टाकायचा असेल तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल, तो कसा टाकायचा ते आपण या ठिकाणी दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतात. आता इथे जर आपण इथं घड्याळ जर सेट केलं तर 12 तासाचं घड्याळ या ठिकाणी दाखवतं आहे, 24 तासाचं जर बघितलं तर 24 तासाचं पण दाखवतं. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर तुम्ही टेक्स्ट म्हणजे जे काय आपलं नाव असेल ते नाव इथं टाका, मॅन्युअली काय टाका तिथे, आणि त्यानंतर सेट ॲज डिफॉल्ट हा ऑप्शन निवडा आणि त्यानंतर साईडला कुठेतरी क्लिक करा. हे एक्सटेन्शनचं सगळं निघून जातं आणि त्यानंतर इथं आपल्या चॅनलचं नाव किंवा आपल्याला हवं असलेलं नाव आपण इथं टाकू शकतो. विशेषतः जे सायबर कॅफे चालवणारे मित्र आहेत तर त्यांनी अशा प्रकारे आपलं चॅनल असेल किंवा आपल्या सायबर कॅफेचं नाव असेल किंवा आपलं स्वतःचं नाव असेल तर तुम्ही इथं अशा प्रकारे टाकू शकता. अशा प्रकारचे या ठिकाणी टेक्निकल व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.